कारंजा Lad येथील मूर्तिजापूर मार्गावर भिलखेडा हनुमान मंदिरजवळ कारंजा पोलिसांनी ॲपे ऑटो पकडून त्याची चौकशी केली असता या ॲपे ऑटोमध्ये अंदाजे 5 ते 7 क्विंटल सरकारी तांदूळ आढळून आला. कारंजा शहर पोलिसांनी कार्यवाही करून पुरवठा विभागाचे निरीक्षक हर्षल पवार यांना पत्र देऊन पुरवठा विभागाकडून कार्यवाही झाल्यानंतर हर्षल पवार यांच्या फिर्यादीवरून ऑटोचालक आरोपी रिजवान छोटू मिरावाले राहणार कोळंबी व नफीस खा अजीज खा राहणार मंगरुळपीर या दोन व्यक्तींवर अपराध क्रमांक 406/23 भारतीय दंडविधानाच्या कलम 37 EC act 1955 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक आधारसिंह सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रेघीवाले, उमेश बिबेकर, भगत, शिंदे, पाटील, पाईकराव व माहुरे हे करीत आहेत. मात्र कार्यवाही झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशीपासून नफीस खान अजीज खान या आरोपीने परत आपल्या मंगरुळपीर येथील गोडाऊनवर तांदुळाची खरेदी सुरू केल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. मागील काही वर्षांपासून कारंजा तालुक्यामध्ये अवैध सरकारी तांदूळ काही ऑटोचालक व कटलाचालक कारंजा शहर व तालुक्यामध्ये खुलेआम खरेदी करताना दिसत आहेत. हे ऑटो आणि कटला रिक्षावाले कारंजा शहरामध्ये व तालुक्यामध्ये फिरून बेकायदेशीरपणे तांदूळ आणि गहू खरेदी करतात व तांदूळ आणि गहू कारंजा येथून जवळच असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील बोदेगाव येथे व मंगरुळपीर येथे नेऊन त्याची विक्री करतात. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर व यवतमाळ जिल्ह्यातील बोदेगाव हे रेशनिंगच्या अवैध तांदूळ गहू खरेदीचे माहेरघर बनले आहे. मंगरुळ आणि बोदेगाव या दोन्ही ठिकाणावरून महिन्याकाठी अंदाजे 200 ते 300 टन तांदूळ निर्यात केला जातो. हा शेकडो टन अवैध तांदूळ बेकायदेशीररित्या विकून हे व्यापारी लाखो रुपये कमावताना दिसत आहेत. पोलीस विभागांकडून या व्यापाऱ्यांवरती अनेक वेळा कार्यवाही करण्यात आली. मात्र छोट्या मोठ्या कार्यवाहीला न जुमानता हे व्यापारी राजरोसपणे आपला व्यवसाय अविरतपणे करीत आहे. या अवैध तांदूळ खरेदी व विक्रीकडे महसूल विभाग व पुरवठा विभागाने स्वतः लक्ष घालून शहरामध्ये राजरोसपणे तांदूळ खरेदी करणाऱ्या कटला आणि ऑटो चालकांवरती कार्यवाही करून मोठ्या व्यापाऱ्यांच्या मुसक्या आळून त्यांच्यावर सरकारी तांदूळाची तस्करी करण्याबाबत अतिशय कठोर कार्यवाही करावी अशी मागणी तालुक्यामधील जनतेमध्ये होत आहे. महसूल व पुरवठा विभाग या अवैध तांदूळ तस्करांच्या मुसक्या आवळणार का याकडे कारंजा, बोदेगाव व मंगरुळपीर वासियांचे लक्ष लागले आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.